आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. वा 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 वा, काय आनंद झालाय मला आज.
अहो अहो, झालंय काय आज? काही सांगणार की नाही? आनंदाचं उधाण आलंय कशासाठी? काही सांगा तरी. ऑफिसमध्ये काही प्रमोशन वगैरे झालंय की काय?
अरे अरे वासंती वासंती, आज आनंदी आनंद झाला. अगं तुला पण माझ्यासोबत नाचावं असं वाटेल.
बाई, किती कामं पडलीत माझी. तुम्हाला काय सुट्टी आहे, पण माझ्या कामांना कधी सुट्टी असते का? नाही ना. जाते मी एकदाची घरात.
वसंता, अरे वसंता, अरे काय हे? अरे अरे अरे, नाचतोय काय, गातोय काय, एवढा आनंद? वहिनी माहेरी गेले की काय? हा, तू बोलला नाहीस आधी वहिनी माहेरी जाणार आहेत म्हणून. आता काय मज्जा मग. हा, किती दिवसांसाठी गेल्यात?
मधू मधू मधोबा, मध्या मध्या तेवढं नशीब नाही रे आमचं. दोन वर्ष झाली ही माहेरी गेलीच नाही बघ.
हा
तुझं ठीक आहे, तीन चार महिन्यांनी रेखा वहिनी माहेरी जातात आणि तो आपला निवांत.
वसंता, मग काय दुसरं काय प्रमोशन वगैरे झालंय की काय ऑफिसात? आ, पगारवाढ वगैरे? आ आ आ काय काय?
अरे कसलं प्रमोशन आणि कसली पगारवाढ, काही नाही.
वसंता, अरे आपल्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसांच्या आयुष्यात बायको माहेरी जाणं, प्रमोशन, पगारवाढ याशिवाय दुसरं आहे काय एवढा आनंद करण्याजोगं?
हं. मधोबा मधोबा, अरे बालका, अरे तुझ्या आयुष्यात असले सामान्य आनंदाचे क्षण असतील, पण आमची गोष्टच वेगळी. अरे आनंदाचं नुसतं भरतं आलंय मला, भरतं.
वसंता, अरे हा थिल्लरपणा सोडून मला सांगशील का जरा काय झालंय ते?
मधोबा, मला वीस लाख रुपयांची लॉटरी लागली.
हा
वीस लाख. आजच सकाळी फोन आला होता, त्यांना फक्त ओ टी पी पाठवायचा आहे, पण माझा नेमका नेट पॅक संपलाय बघ. आता पहिल्यांदा नेट पॅकचं काम करतो आणि ओ टी पी पाठवतो, मग वीस लाख रुपये आपले.
वसंता, वसंता, अरे अरे मी काय म्हणतोय?
<laughs> मधोबा मधोबा, मध्ये मध्ये काही बोलू नकोस आणि काही सांगू नको. तू न सांगताही मला समजतंय तुझ्या मनातले विचार. पार्टीबद्दल म्हणायचं आहे ना तुला? अरे देंगे देंगे, बडी पार्टी देंगे, चिंता मत कर यार.
वसंता, अरे पार्टीबद्दल नाही म्हणत मी, मला नीट सांग काय झालंय ते.
अरे मधू, हे बघ, सकाळी मला फोन आला, तुम्हाला वीस लाखांची लॉटरी लागली, तुमचा मोबाईल नंबर लकी आहे, आता वीस लाख रुपये मिळणार.
अय्या, कुणाला मिळणार वीस लाख?
मधुभाऊजी तुम्हाला?
नाही, मला नाही, या वसंताला.
मग? अच्छा, मी आज जाते आपली.
कशाला कशाला?
माझी बकेट लिस्ट आणते ना, म्हणजे खूप काय काय करायचं राहिलंय माझं.
वासंती वासंती बघ, इथं चालली बकेट लिस्ट आणायला.
हं. हा म्हणजे काय?
अजून वीस लाख रुपये आपल्याला प्रत्यक्षात हातात यायला वेळ आहे म्हटलं.
<laughs>
वसंता, तू लॉटरीचं तिकीट घेतो?
हां.
कधी बोलला नाहीस हे? हे तिकीट तू केव्हा घेतलं आणि कुठून घेतलं?
नाही रे, तिकीट वगैरे काही घेतलं नाही बघ.
मग तिकिटाशिवाय तुला लॉटरी लागली?
हम्म.
वासंती वहिनी, तुम्हाला पटतंय का हे?
मुळीच नाही.
मला नीट सांग वसंता, काय म्हणाले ते फोनवर?
मला ते म्हणाले लॉटरी पद्धतीनं तुमचा मोबाईल नंबर निवडला गेलाय, तुम्हाला वीस लाख रुपये मिळणार आहेत आणि फक्त तुम्हाला आलेला ओ टी पी कळवा म्हणजे झालं.
वसंता वसंता, अरे अरे अरे, निव्वळ फसवणुकीचा प्रकार आहे हा. तू ओ टी पी नंबर दिला की तुझं बँक खातं रिकामं झालंच म्हणून समज.
काय सांगतोस? म्हणजे सगळं खोटं आहे?
सगळं खोटं नाही, अर्धं खोटं. तुला लॉटरी लागली हे खोटं, पण ओ टी पी दिल्यावर तुझं बँक खातं रिकामं होणार हे मात्र खरं.
म्हणजे मधुभाऊजी हे असं असतं?
वासंती वहिनी, कोण कोणाला वीस लाख रुपये काढून देईल हो?
हां? हो.
हे सगळे सायबर क्राईम असतात. हे सायबर क्रिमिनल्स असं जाळं पसरवतच असतात.
हं.
एखादा सापडला जाळ्यात तर त्यांचा फायदाच फायदा, आणि नाही सापडला तर तू नाही तो और सही, या पद्धतीनं चालतं हे सगळं.
काय सांगताय काय भाऊजी? म्हणजे किती भयंकर आणि भयानक आहे हो हे सगळं.
हम्म.
तुमच्यामुळे आमचं नुकसान व्हायचं वाचलं. म्हणजे मी माझी बकेट लिस्ट घडी करून ठेवून देते बरं.
मधू, मी नाही कळवणार आता ओ टी पी. वाचलो बुवा एकदाचा.
काय काय पण नाचत होता, काय आनंदी आनंद झाला, वा वा वा.
नको नको नको, ते गाणंही आता म्हणू नकोस अजिबात.
वसंता वहिनी, हे असे प्रकार हल्ली खूप सुरू झालेत.
हं.
प्रत्येकाला मोह असतो, याच मानसिकतेचा ते फायदा घेतात.
बरोबर.
अगदी खरं आहे तुझं बोलणं मधोबा, बरं का.
आणखी एक उदाहरण एक, आमच्या ऑफिसमधल्या जोशींचा मुलगा पुण्याला शिकायला आहे.
हां सांग. हां.
एक दिवस त्या जोशींना फोन आला, मी पोलीस इन्स्पेक्टर बोलतोय, तुमचा मुलगा पुण्याला शिकतोय ना, तो एका गंभीर गुन्ह्यात अडकलाय, त्याला सोडवायचं असेल तर पाच लाख रुपये या नंबरवर पाठवा.
मग?
म्हणजे असं कोणी सांगेल मी पोलीस इन्स्पेक्टर बोलतोय म्हणून काय त्याच्यावर लगेच विश्वास ठेवायचा?
अहो वहिनी, व्हिडिओ कॉल केला त्यांनी.
बर.
मागे सगळं पोलीस स्टेशनचं वातावरण दिसत होतं.
हं.
युनिफॉर्ममधले पोलीस इकडनं तिकडे फिरत होते.
हं.
जोशी एकदम घाबरले.
हं.
त्यांनी हा प्रकार आमच्या साहेबांना सांगितला.
बर.
साहेब जोशींना घेऊन जवळच्या पोलीस स्टेशनला गेले. तिथले पोलीस इन्स्पेक्टरने जोशींना फोन आलेल्या नंबरची चौकशी केली तर ये नंबर मौजूद नहीं है असं उत्तर आलं.
हं. काय कमाल आहे हो.
हे फसवणुकीचे काय काय प्रकार असतात?
आता हे पहा, वसंताला फोन आला, तुमच्या खात्यात पैसे पाठवायचे आहेत, ओ टी पी पाठवा.
हां.
वहिनी, खात्यात पैसे टाकायला ओ टी पी लागत नाही, एवढी साधी गोष्ट वसंतला लक्षात आली नाही.
अरे हो, खरंच की.
खरंय ना की आपल्या खात्यात पैसे टाकायला ओ टी पी कशाला लागेल हो? एवढं तर साधी गोष्ट आहे ना.
हो ना.
काय होतं वहिनी, अशी घटना आपल्या नेहमीच्या जीवनातली नसते आणि पुन्हा माणूस मोहात पडतो.
हं. हो. बरोबर. अहो, तुम्हाला सांगते, असाच एक प्रकार आमच्या महिला मंडळातल्या त्या पाटीलबाई आहेत ना, त्यांच्या मिस्टरांच्या बाबतीत घडला.
हं. बर
काय हो?
हां, म्हणजे ते मिस्टर पाटील आहेत ना, रिटायर्ड प्राध्यापक आहेत.
बर
हां, म्हणजे ए टी एममधून पैसे काढायला ते नेहमी त्यांच्या मुलासोबतच जातात. पण एक दिवस ते एकटेच गेले बरं, आणि त्यांना ते ए टी एममधून पैसे काढणं जमत नव्हतं.
बर बर
हां, हे सगळं एक मुलगा ते बघत होता.
बर.
तो त्यांना काय म्हणाला माहिती आहे? काका, मी मदत करतो तुम्हाला. आणि मग काय केलं त्यानं, ते कार्ड हातात घेतलं, पिन नंबर विचारला आणि ए टी एममधून दोन हजार रुपये काढून दिले. हे प्राध्यापक नोटा मोजत होते, तेवढ्या वेळात त्या मुलाने आणखी पाच हजार रुपये काढून घेतले. हा प्रकार पाटील सरांनी घरी आल्यावर मोबाईलच्या मेसेजमध्ये, म्हणजे त्यांना बघितल्यावर तो कळला.
म्हणजे त्या मुलानं काका काका म्हणून चांगलंच मामा बनवलं त्या सरांना. <laughs>
हो, फारच वाईट प्रकार घडतात ना असे हे. आपण कष्टानं बचत केलेले पैसे असे चोरीला जातात तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं हो.
यासाठी आपण फार सावध राहायला हवं.
अगदी खरं बोललात.
नुसतं आनंदी आनंद करीत बसलं तर सगळंच दुःख होईल.
नक्कीच.
मधोबा मधोबा, कळतात बरं मला तुझे टोमणे.
अरे गंमत केली रे.
पण भाऊजी एक सांगू का, तुम्ही आलात आणि जागृत केलं म्हणून खरं तर आमचं संकट टळलं.
बरं झालं वसंता, तुला हा प्रकार कळला, तू वाचलास. पण हे असे फसवणुकीचे प्रकार खूप असतात.
बरं भाऊजी, मला एक विचारायचं होतं की ते एक फेसबुकवर मी एक जाहिरात बघितली.
कशाची हो?
बघा, ते अशी होती की दोनशे नव्याण्णव रुपयात उत्तम प्रकारचे एक किलो काजू किंवा एक किलो बदाम ऑनलाईन पैसे पाठवले तर तिकडनं आपल्याला पार्सल येणार.
अरे वा, चांगलं आहे की मग. मागून घेऊ आपण. काय मधोबा, तुला किती हवे आहेत सांग.
झालं, म्हणजे आतापर्यंत सांगितलेलं सगळं वाया गेलं. वहिनी, मला आधी हे सांगा, तुम्ही ऑनलाईन मागवले का ते बदाम काजू?
नाही नाही, मागवले नाही मी. पण काय ना की आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच मी ती जाहिरात बघितली होती.
वहिनी, प्रत्यक्षात या वस्तूंचे बाजारात तीन चार पट भाव जास्त असताना अशा स्वस्तात कोण देईल वस्तू आपल्याला?
हं. हो. हां, तेही खरं आहे म्हणा.
आपलं पेमेंट ऑनलाईन जातं, पण तिकडून वस्तू येत नाहीत.
बर.
एक कायम लक्षात ठेवायचं, कुणीही कुणाला फुकट किंवा स्वतःचा तोटा करून काहीही देत नाही.
हां.
मग ते काजू बदाम असो की वीस लाख रुपये.
मध्या मध्या मध्या, तू पुन्हा माझ्यावर का घसरला?
<laughs>
मी ते विसरायचा प्रयत्न करतोय बघ.
नको नको, अरे वसंता, उलट मी म्हणतो तू विसरू नको, लक्षात ठेव. आणि पुन्हा कोणी असं फसायला लागलं तर त्याला सावध कर, त्या भावी संकटापासून वाचव.
फसवणुकीचे काय काय नवीन प्रकार शोधतात हे भामटे भाऊजी?
वहिनी, उद्या जर तुम्ही ऑनलाईन जाहिरात पाहिली की शंभर रुपयात ढेकूण मारण्याचं मशीन, तर
बर.
शंभर रुपयात म्हणजे फार काही महाग नाही आहे ना?
मग ऑनलाईन पैसे पाठवून तुम्ही मागवाल ते मशीन?
हरकत काय?
बरं, आणि तिकडनं त्यांनी दोन दगडं पाठवली तर खाली एक दगड ठेवायचा, त्यावर ठेकून ठेवायचा आणि दुसऱ्या दगडाने ठेचायचा, चालेल?
काय मधुभाऊजी, तुम्ही पण ना काहीतरीच बोलताय.
ही गंमत नाही वहिनी, सावध करणं आहे.
मधू, अरे आता मला आठवलं बरं का, मागे आमच्या ऑफिसमधल्या चौधरींना फोन आला होता. तुमची एक विमा पॉलिसी मॅच्युअर झालेली आहे, मॅच्युरिटी एक लाख सतरा हजार आणि काहीतरी पैसे वरती होते. प्रोसिजर, कागदपत्र वगैरेंसाठी एकोणीस हजार पाचशे रुपये या नंबरवर पाठवा.
वसंत, हे बघ, नेहमी या रकमा ऑड असतात, म्हणजे दहा हजार वीस हजार अशा राऊंड नसतात.
हं, हं, हं.
तुमचा विश्वास बसावा म्हणून अशा एक लाख सतरा हजार पाचशे बत्तीस अशा काहीतरी असतात.
बरं.
काय झालं मग त्या चौधरींचं पुढं?
ते विमा ऑफिसमध्ये गेले आणि तिथे त्यांना कळलं हे सगळं खोटं आहे, फसवणुकीचा प्रकार आहे.
हां
काय एक एक फसवणुकीचे प्रकार असतात नाही भाऊजी हे?
वहिनी, तुम्हाला अजून एक प्रकार सांगतो.
बर.
फोन येतो, आमचं हे आयुर्वेदिक औषध आहे, हे या या आजारांवर एकदम गुणकारी, तुम्ही स्टॉकिस्ट व्हा, आम्ही माल पाठवू, तुम्ही फक्त कस्टमरला डिलिव्हरी द्यायची आणि कमिशन घ्यायचं.
हां. पण काही सॅम्पल वगैरे?
पाठवतात ना, पाठवतात. सॅम्पल मागवलं तेही पाठवतात, विश्वास बसावा म्हणून.
बर.
मग मग
मग सांगतात कायदेशीर कागदपत्र करायला सतरा हजार पाचशे रुपये पाठवा. ऑनलाईन हे पैसे पाठवले की मग काहीही येत नाही आणि नंतर तो नंबरही बंद होतो.
बर.
कुणाशी बोलणार, कुठे तक्रार करणार?
हम्म. मधू, तू नुसतं घाबरवलंयस बघ मला आता. म्हणजे ऑनलाईन कुठलेच व्यवहार करू नये, नाही का?
नाही नाही नाही, मी असं नाही म्हटलं, पण आपल्या सत्सद विवेक बुद्धीला ते पटतंय का हे पाहावं, कुणाचा सल्ला घ्यावा, मग ठरवावं.
मग?
आता पाचशे रुपये शिवण्याचं मशीन अशी जर जाहिरात असेल आणि आपण जर रुपये पाठवले त्यांना पाचशे रुपये आणि तिकडनं एक लहान आणि एक मोठी अशा दोन सुया आल्या तर दोष कोणाचा?
<laughs> आपलाच ना.
<laughs> मग बरं, अगदी बरोबर. कारण अशी जाहिरात पाहिल्यावर आपल्या लक्षात यायला हवं की पाचशे रुपयात शिवण्याचं मशीन येईलच कसं.
खूप महत्त्वाच्या विषयावर आपलं बोलणं झालं नाही मधोबा? वासंती, तू आता आलं आणि गवती चहा घालून फर्स्ट क्लास चहा बनव बाई.
हां. नुसता चहाच नाही हं, मी कांदे पण चिरलेले आहेत आणि सांगू का, गरमागरम भजीसुद्धा बनवते आहे.
वा वा. हं, हं. क्या बात आहे, क्या बात आहे.
पण थोडा वेळ लागेल हं. भाऊजी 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 लक्ष कुठे आहे तुमचं?
अगं त्याला काय आज त्याला वासंती वासंती त्याला सुटीच आहे, त्यामुळे त्याच्याकडे वेळच वेळ आहे. तू चिंता नको करू.
वहिनी, गरमागरम कांदा भजी येणार आणि त्या पाठोपाठ मसालेदार चहा येणार तर मी थांबणार.
तो थांबणारच
<laughs>
म्हणजे कांदा भजीची आठवण आल्याबरोबर भूक लागली वाटतं लगेच तुम्हाला.
वासंती.
अगं तसं नाही, गणपती उत गणपती उत्सवाच्या तयारीसाठी आज मीटिंग नाही का?
म्हणजे मग कसं? अरे हो, बरोबर.
तिथे वेळेवर हजर झालेलं बरं. हं?
हो हो.
हो हो हो, गणपती उत्सव जवळ आलाय नाही का? सत्तावीस ऑगस्ट गणेश चतुर्थीला गणपती बसणार.
हं. मधुबा, हे पावसाळा कमी होऊन गणपती उत्सवाचे दिवस जसजसे जवळ यायला लागलेत ना, की कसं उत्साहाचं वातावरण निर्माण होतं बघ.
खरं आहे रे. ते गणपतीचं डेकोरेशन, लाइटिंग, फुलांच्या माळा, मूर्ती, आरत्या, प्रसाद सगळं कसं छान छान वाटतं. निगेटिव्ह एनर्जी जाऊन सर्वत्र पॉझिटिव्ह एनर्जी जाणवायला लागते.
या गणपती उत्सवाच्या निमित्तानं महिलांचं भजनी मंडळ, मुलांच्या विविध खेळांच्या स्पर्धा, एखाद्या चांगल्या वक्त्याचं भाषण, एखादा कलाकार बोलवायचा, वा वा, सगळं असं छान आणि सुंदर, उत्तम, वा.
अगदी खरं आहे वसंता. आणि म्हणून घरोघरी गणेशाच्या आगमनाची वाट पाहत असतात.
पण मधू, हे सगळं जरी आपल्याला छान वाटत असलं ना, तरी हे उत्सवाचं स्वरूप पूर्वीपेक्षा जरा बदलत चाललंय असं मला वाटतंय. लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशानं गणपती उत्सव सुरू केला ते फार विचारपूर्वक होतं.
अगदी बरोबर. तो काळ परकीय सत्तेचा होता. आपल्या लोकांनी एकत्रित यावं, संघटित व्हावं, त्या गणपती उत्सवाच्या निमित्तानं काहीच कार्यक्रम आयोजित करावे, येणाऱ्या वक्त्यांनी लोकांचं चांगलं उद्बोधन करावं. म्हणजे कसं की या उत्सवाच्या निमित्तानं जनजागृती करणं जास्त महत्त्वाचं होतं असं मला वाटतं.
हम्म, अगदी बरोबर बोललास मधुबा. आता जरा वातावरण बदललंय
अरे तुमचं मंडळ मोठं की आमचं, तुमच्या मंडळातल्या गणपतीची मूर्ती मोठी की आमची, तुमची लाइटिंग डेकोरेशन मोठं की आमचं, तुमच्या मंडळाचा मंडप मोठा की आमच्या मंडळाचा. बाप रे बाप, या सगळ्या प्रकारात मूळ धार्मिक हेतू राहतो बाजूला आणि उत्सवाचं स्वरूप जास्त होतं.
आणि हे सगळं मोठं मोठं करण्यासाठी जास्त पैसा लागतो. मग मोठ्या मोठ्या वर्गण्या घेऊन पैसा उभारायचा.
मग या वर्गण्या स्वेच्छेने असो की बळजबरीनं,
हम्म, आणि मग बऱ्याच मंडळांमध्ये मधोबा करमणुकीचे किंवा उद्बोधनपर कार्यक्रम आयोजित न करता नुसता धांगडधिंगा घालायचा.
मोठमोठ्याने विचित्र गाणी वाजवायची आणि नाचायचं.
हम्म, आणि मधोबा तुला सांगतो, या उत्सवाची आता विकृती व्हायला नको.
मोठमोठ्यानं विचित्र गाणी वाजवायची आणि नाचायचं.
एकूण काय मधू, उत्सवाची विकृती व्हायला नको.
वसंता, तुमच्या मंडळातर्फे काय कार्यक्रम ठेवले आहेत या गणपती उत्सवात?
मीच मंडळाचा अध्यक्ष आहे, तुला तर माहितीच आहे.
वा वा,
कार्यक्रमाची आखणी एकदम छान केली बरं का.
बर, काय काय आखणी केली सांग तरी.
अरे एक दिवस कीर्तन, एक दिवस प्रवचन, एक दिवस कथाकथन, मुलांच्या खेळांच्या स्पर्धा, महिलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा, जादूचे प्रयोग, सत्यनारायण, एकदम पूर्ण गणपती उत्सवात भरगच्च कार्यक्रम.
वा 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 वा, तुमच्या मंडळातले सगळे सभासद एकाच मताचे दिसतात.
प्रश्नच नाही.
आमच्याकडे एक एक जण काय काय आयडिया काढतात, भंपक आयडिया आणि पैशाची उधळपट्टी.
हं, हं. बर.
पण आम्ही तीन चार जणांनी पूर्ण विरोध केला त्याला. वसंता, तुझ्या गणपती मंडळाची पत्रिका मला दे, मी दाखवतो आमच्या मंडळाच्या मीटिंगमध्ये. त्याच धर्तीवर कार्यक्रम ठरवतो.
अहो भाऊजी, भाऊजी, निघालात कुठे?
हां,
कांदा भजी आणि मसालेदार चहा घ्यायचा नाहीये?
अरे हो, <laughs> अरे मी विसरलोच मी विसरलोच.
म्हणजे काय?
वहिनी वहिनी, फटाफट कांदा भजीच्या प्लेट्स आणि त्या पाठोपाठ मसालेदार चहा येऊ द्या.
हे काय आणलं?
<laughs>
<laughs>